नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे सैफ अली खान पतौडी याच्या राहत्या घरी म्हणजे एक 12व्या मजल्यावरती चोर शिरला आणि या चोराने सैफ अली खानवरती हल्ला केला आणि सैफ अली खानवरती टोटल 10 वार झाले, म्हणजे 10 सेंटीमीटर इतके वार, म्हणजे मानेवर, पाठीवर, हातावरती असे वार झाले. सैफ अली खान हा 12व्या मजल्यावरती राहतोय. हा चोर शिडी लावून 12व्या मजल्यावरती गेला. सैफ अली खान म्हणजे सैफ अली खानचा बाप एक पतौडी म्हणजे राजा होता, त्या राजाचाच मुलगा म्हणायचं सैफ अली खान पतौडी असं नाव. सैफ अली खानची बायको म्हणजे पत्नी करीना कपूर आणि सैफ अली खान तसाच मुलगा तैमूर आणि दुसरा एक मुलगा, दुसरा मुलगा जन्माला येणार आहे. त्यामुळे त्यांनी 10 वर्षापूर्वी हे घर बांद्रे घर खरेदी केलं होतं. तर या घरात चोर शिरून चोराने अक्षरशः सैफ अली खानवरती हल्ला केला. म्हणजे याचाच अर्थ असा की चोर चोरी करण्यासाठी गेला का जी बिश्नोई गँग आहे, सध्या बिश्नोई गँगनं सगळ्या मुसलमान कलाकारांना आणि सगळ्या लोकांना जे टार्गेट केलेलं आहे त्यामुळे त्यांनी सैफ अली खानवरती हल्ला केला. याचा अजून सध्या तरी तपास झालेला नाही, परंतु तोच तपास सुरू आहे. तर ती चर्चा घेऊन आलेलो आहे. सध्या आपण बघत आहात BKP Marathi. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आपण मित्रांनो पाहिले अनेक वेळा की सैफ अली खान हा चित्रपटातला हिरो आहे. त्याचे अनेक चित्रपट आलेत, अनेक चित्रपट गाजलेले आहेत, चाललेले आहेत. सैफ अली खान याचा अलिबाग या ठिकाणी देखील मोठा बंगला आहे. सैफ अली खान म्हणजे सैफ अली पतौडी असं त्याचं नाव. सैफ अली खान याचा वडील क्रिकेटपटू होता, तसंच आजोबा राजा होता सैफ अली खान यांचा, म्हणजे राजे घराण्यातून सैफ अली खान येतो. सैफ अली खान हा वांद्रे या ठिकाणी घरात राहतो व राहत होता. त्याच्याच शेजारी म्हणजे जवळपासच त्यांनी 12व्या मजल्यावरती एका आलिशान बिल्डिंगमध्ये 12व्या मजल्यावरती 20 कोटी रुपयाला 2 माळे घेतले होते सैफ अली खाननं. आणि या बिल्डिंगमध्ये <clears throat> म्हणजे सध्या या 2 फ्लॅटचीच किंमत त्याची जवळपास 50 कोटी ते 60-70 कोटी अशी असेल. या ठिकाणी सैफ अली खानचा हा आलिशान फ्लॅट आहे, म्हणजे माळे आहेत, दोन माळे त्या एका सोसायटीमध्ये. आणि या ठिकाणी त्याची पत्नी, त्याची दोन मुलं आणि कामगार, कामाला असणारे कामगार, सिक्युरिटी म्हणजे असं मोठा स्टाफ आहे. या ठिकाणी तो राहतो. या ठिकाणी तो 2021 मध्ये राहण्यासाठी गेला. तसंच या घराची सजावट घर नवीन घेतल्यानंतर करीना कपूर हिने स्वतः लक्ष देऊन करून घेतलं. या फ्लॅटमध्ये प्रशस्त अशा बेडरूम्स आहे, स्विमिंग पूल आहे, छोटंसं गार्डन आहे, जेहसाठी स्वतंत्र नर्सरी आहे, तैमूरसाठी देखील स्वतंत्र अशी मोठी खोली आहे. त्याच्यामध्ये आवडती त्याची लायब्ररी आहे, म्हणजे तैमूरला जे वाचण्यासाठी, पुस्तक वाचण्यासाठी जे लायब्ररी आहे ती लायब्ररी देखील आहे. तसंच हे सैफ अली खानचं जे घर आहे हे अतिशय चांगलं असं सजावटीचं घर आहे. परंतु या सोसायटीला जे सिक्युरिटी गार्ड आहेत किंवा सिक्युरिटीचे जे कड आहे, भिंत आहे, ती एका बाजूला ते जे असं गोल कड भिंतीला केलेलं होतं ते एका साईडला तुटलेलं होतं आणि त्या ठिकाणी मात्र सिक्युरिटी नव्हता. त्यातूनच हा चोर चोरीच्या उद्देशाने आला का बिश्नोई गँगनं पाठवला हे आता सध्या पोलीस त्याचा तपास करत आहेत. तो चोर शिडी लावून 12व्या मजल्यावरती गेला. 12व्या मजल्यावरती गेल्यानंतर तो पहिल्यांदा मोलकरणीच्या खोलीमध्ये घुसला. त्या ठिकाणी मोलकरणीची आणि त्याची झटापट झाली आणि जोरजोराने कालवा झाला, आरडाओरडा झाला. हा आरडाओरडा पाहून तैमूर उठला, त्याचबरोबर सैफ अली खान देखील उठला आणि त्या चोराबरोबर त्यांची झटापट झाली. त्यामध्ये सैफ अली खानला 10 ठिकाणी हाताला वार झाला, म्हणजे असं हाताला, पायाला, कुठं कुठं असा, तसंच मानेला 10 सेंटीमीटरचा वार झाला, पाठीमध्ये चाकू लागला, हाताला चाकू लागला. त्यातच पाठीला जो चाकू लागला त्याच्यामध्ये तो चाकू मोडला अक्षरशः, म्हणजे एवढा जोराने त्या चोराने मारलेला होता. त्याच्यामध्ये सैफ अली खान हा जखमी झाला. म्हणजे जे इमारतीला जी कठाडा असतो भिंतीचा, सुरक्षा रक्षक जो कठाडा आपण ज्याला म्हणतो, हा कठाडा थोडा तुटला होता. म्हणजे कठाडा तुटला, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याच्यातून चोर उडी मारून अक्षरशः आला आणि शिडी लावून तो 12 मजले चढला आणि 12व्या मजल्यावरती जाऊन, आता पोलिसांचं म्हणणं आहे चोरीच्या उद्देशानं आला, पण अशा एवढ्या टाईट सिक्युरिटीमध्ये चोर कसाही वर आतमध्ये येऊ शकत नाही आणि त्याला जर चोरीच करायची होती तर 12व्या मजल्यावर जाण्यापेक्षा तो पहिल्याच मजल्यावरती गेला असता. शिडी लावून एवढ्या वरती जाण्याची त्याला गरज नव्हती, पण तो गेला. आता पोलिसांचं म्हणणं आहे चोरीच्या उद्देशाने, परंतु एकंदरीत आपल्याला एकंदरीत पाहता असं वाटतंय की आता सलमान खानला देखील बिश्नोई गँगच्या धमक्या येऊ लागलेल्या आहेत. त्यातच बाबा सिद्दीकी यांचा देखील खून हा बिश्नोई गँगनं केलेला आहे. आता त्यातच सैफ अली खान म्हणजे मुस्लिम जे काय कलाकार आहेत, उद्योगपती, ह्यांना एकंदरीत टार्गेट केलं जातंय की काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. तो चोर 12व्या मजल्यावरती जाऊन अक्षरशः सैफ अली खानवरती चाकूने हल्ला करतो, वार करतो. त्यानंतर कालवा झाल्यानंतर आजूबाजूचे सगळे जागे झाले, सिक्युरिटी आली आणि <coughs> सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आले. त्याच्यावरती पाठीत शस्त्रक्रिया करून ते चाकूचे तुकडे राहिलेले काढण्यात आले. तसंच हातावर आणि मानेवरती जो वार झालेला आहे त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहे. सैफ अली खान हा दवाखान्यात ऍडमिट आहे. हे सगळं घडल्यानंतर पोलीस तिथे आले. पोलीस म्हणजे जे एन्काउंटर दया नाईक ज्याला आपण म्हणतो एन्काउंटर स्पेशलिस्ट, हे दया नाईक आले. त्याचबरोबर त्यांची पोलिसांची टीम आली, त्या ठिकाणची पाहणी केली आणि त्यावर पोलिसांनी निष्कर्ष असा काढला की चोरीच्या उद्देशाने चोर घरात शिरला असावा. परंतु त्याच्यावरती अनेक प्रश्न निर्माण होतात की जर चोराला चोरीच करायची असती तर तो 12व्या मजल्यावरती का जाईल, 8व्या जाईल, 9व्या जाईल, 10व्या जाईल किंवा खालच्या पहिल्या फ्लोअरला चोरी करून पळून जाईल. परंतु हे कटकारस्थान हे वेगळ्याच प्रकारे दिसतंय. परंतु तपास करणारे जे पोलीस आहेत, आता ह्या पोलिसांवरतीच आधारित याचा खरा तपास होतोय का खोटा तपास होतोय. अगदी रातच्या 2:48 वाजता म्हणजे 2 वाजून 48 मिनिटांनी जर चोर घरात घुसतोय तर म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे. आणि अशा ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त असतो, कडा पहारा असतो, परंतु हे का नव्हतं हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे <coughs> याच्यामध्ये बिश्नोई गँगचा देखील सहभाग आहे की काय ह्या देखील तपासणं गरजेचं आहे. तर बघूया पुढं काय होतंय ते. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.